हिवरखेड येथील कला व वाणिज्य महाविद्यालयात माजी आमदार स्वर्गीय डॉक्टर काशीनाथजी तिडके यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त नितीन शेगोकार यांच्या घेऊ गगन भरारी या मार्गदर्शनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी नितीन शेगोकार यांनी विद्यार्थ्यांना जीवन जगताना फाईव्ह डीचा उपयोग करून आपले जीवन यशस्वी बनवावे, त्याचबरोबर इतरांचे स्टेटस मोबाईलवर ठेवण्यापेक्षा आपले स्वतःचे स्टेटस निर्माण करा व आपल्या कुटुंबाचा आधार बना असे प्रतिपादन केले. यावेळी प्रथम मान्यवरांकडून संत गाडगेबाबा व डॉक्टर का शा तिडके यांच्या प्रतिमा पूजन करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून कृष्णा तिडके, प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर रामदादा तिडके, संत गाडगेबाबा सेवा समितीचे अध्यक्ष बाळासाहेब नेरकर, कला व वाणिज्य महाविद्यालय हिवरखेडचे अध्यक्ष गणेशराव ठाकरे साहेब, डॉक्टर सौ इंदिराताई ठाकरे, उमेश तिडके, प्राचार्य डॉक्टर अरुण हागे, डॉक्टर अरुण तायडे, केशवराव कोरडे यांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमात प्रतिष्ठानकडून कॉलेजकडून पत्रकारिता पुरस्कार प्राप्त संत गाडगेबाबा सेवा समिती संस्थापक बाळासाहेब नेरकर यांचा सत्कार सुद्धा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर सौ इंदिराताई ठाकरे यांनी केले, तर संचालन प्राध्यापिका कुमारी अंबडकार, प्राध्यापिका कुमारी ढगे मॅडम यांनी केले. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन कला व वाणिज्य महाविद्यालयाचे प्राध्यापक वृंद योगेश सोनोने व स्वर्गीय डॉक्टर काशा तिडके माजी आमदार प्रतिष्ठानकडून करण्यात आले. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.
जे विद्यार्थी कार्यक्रमाला येतात तेच भावी नागरिक अतिशय चांगले बनतात यावर माझा ठाम विश्वास आहे. आणि ज्याला जीवनामध्ये काहीच करायचं नसते त्याला या कार्यक्रमाची कुठलीही आवड नसते. तर तुम्ही तर पहिले तुमचं मी खूप खूप अभिनंदन करतो की तुमच्यामध्ये शिक्षणाची ज्वेत जे काही ज्योत प्रज्वलित झालेली आहे त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, या ठिकाणी मंचावर असलेले लोक किंवा महान झालेले लोक हे एकदमच महान होतात काय? एकदमच महान झाले काय? नरेंद्र मोदी गुजरातमध्ये जन्माला आले आणि डायरेक्ट पाच सात दहा पंधरा वर्षामध्ये पंतप्रधान झाले, असं होते का? नाही. काही छोट्या छोट्या गोष्टी अशा आहेत की त्या गोष्टीचं आपण नाव जरी घेतलं ना तर त्याच्या पुढची गोष्ट आपल्याला सहज आठवते. आता मी काही स्लोगन सांगतो, ते तुम्ही माझ्या मागे रिपीट करायचं, ठीक आहे ना? तुम मुझे खून दो. वा, हे व्यक्तिमत्व आपल्याकडे नाही अजून, पण आपल्या मनात त्याची जी काही ज्वाला प्रज्वलित आहे ते एका वाक्यामध्ये, बरोबर आहे? भारत माता की लगेच आपण म्हणतो, बरोबर आहे? ठीक आहे. नरेंद्र म्हटलं की त्याच्यापुढे लगेच आपल्याला आठवते मोदीजी, बरोबर आहे ना? स्वामी म्हटलं की विवेकानंद. पण काय असेल या लोकांमध्ये की त्यांचा एक शब्द जरी म्हटला की तरी त्याच्या पुढचं आपण सगळं वाक्य म्हणून देतो. हे लोक महान बनले कसे असतील? तर मग आम्हाला प्रत्येकाला वाटते की आपणही असं काहीतरी केलं पाहिजे. वाटते ना? किती जणांना वाटते की आपण काहीतरी महान कार्य केलं पाहिजे? हात वर करा. येस.
प्रत्येकाला वाटते. आणि आता काही लोकांनी हात वर केले ना, तर काही मुलींनी इकडे तिकडे पाहिलं, हे बाजूवाली करते काय, आपण काय असं वाटलं सुरुवातीला. तर मित्र हो, हे जीवन आपल्याला एकच वेळा भेटते. जीवन हे आपल्याला एकच वेळा भेटलं आहे की ते चित्रपटांमध्ये आपण पाहिलं आहे की सातो जन्म तक साथ निभाना, खरं आहे का? अरे एकच वेळा तर वा हे एवढं सगळं भेटलं आणि त्याच्यासाठी किती कष्ट करावे लागतात. सकाळी उठावं लागते, कॉलेजची तयारी करावी लागते, यावं लागते, घरचे काय म्हणतात, मॅडम सर काय म्हणतात, अशा अनेक गोष्टी आपल्याला आहेत. पण हे जे लोक महान बनले ना, हे लोक या सगळ्या प्रवाहातून गेलेले आहेत, बरोबर आहे? आणि आपण पाहिलं की रजनीकांतचं तुम्ही नाव ऐकलं असेल. विद्यार्थी हा शिस्तीत बसलेला आहे आणि प्रत्येकाने शाळेचा कॉलेजचा युनिफॉर्म परिधान केलेला आहे. एकदा तुमचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. आल्याबरोबर मला असं वाटलं आणि मला हगे सर म्हणाले की सर आज जरा संख्या आमच्याकडे कमी आहे. तर मी सरांना म्हटलं की सर, एक व्यक्ती तुमचा एक एक हजाराचा आहे, आपल्याला गर्दी नाही पाहिजे, तर काय लोक पाहिजे, दर्दी लोक पाहिजे. ठीक आहे, तर आपण इथे सगळे जमलेले आहोत आणि जे लोक मॅडम येतात, जे आपुलकीनं जे विद्यार्थी कार्यक्रमाला येतात, तेच भावी नागरिक अतिशय चांगले बनतात, यावर माझा ठाम विश्वास आहे. आणि ज्याला जीवनामध्ये काहीच करायचं नसते त्याला या कार्यक्रमाची कुठलीही आवड नसते. तर तुम्ही तर पहिले तुमचं मी खूप खूप अभिनंदन करतो की तुमच्यामध्ये शिक्षणाची ज्योत जे काही ज्योत प्रज्वलित झालेली आहे त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, या ठिकाणी मंचावर असलेले लोक किंवा महान झालेले लोक हे एकदमच महान होतात काय? एकदमच महान झाले काय? नरेंद्र मोदी गुजरातमध्ये जन्माला आले आणि डायरेक्ट पाच सात दहा पंधरा वर्षामध्ये पंतप्रधान झाले, असं होते का? नाही. काही छोट्या छोट्या गोष्टी अशा आहेत की त्या गोष्टीचं आपण नाव जरी घेतलं ना तर त्याच्या पुढची गोष्ट आपल्याला सहज आठवते. आता मी काही स्लोगन सांगतो, ते तुम्ही माझ्या मागे रिपीट करायचं, ठीक आहे ना? तुम मुझे खून दो. वा, हे व्यक्तिमत्व आपल्यामध्ये नाही अजून, पण आपल्या मनात त्याची जी काही ज्वाला प्रज्वलित आहे ते एका वाक्यामध्ये, बरोबर आहे? भारत माता की लगेच आपण म्हणतो, बरोबर आहे ना? ठीक आहे. नरेंद्र म्हटलं की त्याच्यापुढे लगेच आपल्याला आठवते मोदीजी, बरोबर आहे ना? स्वामी म्हटलं की विवेकानंद. अरे काय असेल या लोकांमध्ये की त्यांचा एक शब्द जरी म्हटला की तरी त्याच्या पुढचा आपण सगळं वाक्य म्हणून देतो.